नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राधाकृष्ण विद्यालय या ठिकाणी अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं विद्यालयात ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार योगेश टिळेकर यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना आमदार योगेश टिळेकर म्हणाले की, राधाकृष्ण प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय या विद्यालयातील सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्यातील समन्वय अतिशय चांगला असून शालेय गुणवत्ता वाढीसाठी विद्यालय नेहमी प्रयत्न करते. शाळेतील विविध उपक्रम, दर्जेदार शिक्षण यासाठी विद्यालयानं या भागात नावलौकिक कमवलेला आहे, याचा मला अभिमान आहे. विद्यालयातील कोणत्याही अडचणीसाठी टिळेकर परिवार कायम सोबत असल्याची आठवण त्यांनी यावेळी करून दिली. यावेळी विद्यालयासाठी आवश्यक असलेल्या सर्व सहकार्यासाठी टिळेकर परिवार कायम कटिबद्ध राहील असा विश्वास त्यांनी दिला. संस्थेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या P D P English pre primary स्कूलसाठी शुभेच्छा दिल्या आणि मुख्याध्यापिका रचना परदेशी यांचं कौतुक केलं. अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं उपस्थित सर्वांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यालयाच्या वतीनं आमदार योगेश टिळेकर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना मुख्याध्यापक अरुण डमाळ सर यांनी सांगितले की, विद्यालयाच्या जडणघडणीमध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी विद्यालय नेहमी प्रयत्नशील असते. शिक्षकांबरोबर विद्यालयातील पालक, विद्यार्थी नेहमी विविध शालेय उपक्रम, गुणवत्ता वाढ यासाठी आग्रही असतात. त्यामुळे विद्यार्थी संख्या झपाट्यानं वाढत असून शाळेची गुणवत्ता वाढत आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. यावेळी आमदार योगेश टिळेकर, संस्थेचे अध्यक्ष सुनील शेठ परदेशी, सचिव दिलीप शेठ परदेशी, मिलन शेठ परदेशी, मुख्याध्यापक अरुण डमाळ सर, मुख्याध्यापक नागनाथ काळे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.